मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. तत्पूर्वी मैदानाच्या आतमध्ये आपण जाऊया. कोणता संघ या स्पर्धेच्या बक्षीस पात्र फेरीमध्ये जाईल, विनंती आहे आपल्याला स्पीडअप करायचा आहे. बॉल जमा करा, आयोजक आपल्याला देखील विनंती आहे. दोन्ही संघाचे बारावे खेळाडू या, विनंती आहे. पोपट आणि ऋषी मैदानाच्या आतमध्ये. पोपट दोन षटकांचा सामना असेल, आयोजकांकडून आपल्याला कळवण्यात येते. पहिला षटक आपण पाहिलं ना तर कोण मुंबई पोलीस कार्यरत आपण पाहताय, मस्के साहेब, सचिन मस्के साहेब आपण पाहताय पहिलं षटक हाताळण्यासाठी.
शिवरवाडी ना?
पोपट पाळेकर नॉन स्ट्राईक एंडवरती आणि ऋषी स्ट्राईक वरती आपण पाहताय.
शिवरवाडी.
शिवरवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः फलंदाजीचा निर्णय. पहिलं षटक सचिन मस्के. चला स्पीडअप घ्या, सुरू करा सामना. दोन षटकांचा सामना असेल, पंचांना देखील कळवण्यात येते. सामना सुरू होतोय. Three two one let's play. पहिला चेंडू सचिन मस्के यांच्या माध्यमातून. चेंडू हवेत आहे. पहिल्या चेंडूवरती सचिन मस्के, चेंडू खाली पकडलाय झेल आपल्या फॉलोथ्रोमध्ये. ऋषीचा संपलाय खेळ. धक्का क्रमांक एक, पहिला गडी हद्दपार तडीपार जातोय तंबूच्या आश्रयाला. ओ यू टी आउट. आपण जर पाहिलं ना तर कुठेतरी हा लॉलीपॉप चेंडू होता मित्रांनो. चेंडू सीमारेषा पार गेला हवा होता, मात्र ऋषीला आपण जर पाहिलं ना कुठेतरी बॅट हातामध्ये फिरली आणि त्याच्यानंतर ऋषी स्वतःवरती नाराज आहे मित्रांनो, नाराज असेल कारण की ही संधी होती हिरो बनायची, मात्र कुठेतरी पहिल्या चेंडूवरती जड पावलांनी मैदानाच्या बाहेर येतोय आणि आपल्या संघाला मात्र कुठेतरी निराश करतोय. मात्र एक जमेची बाजू म्हणजे मॉर्निंग क्रिकेट क्लबचा मिचेल स्टार्क संबोधला जाणारा तो म्हणजे अरुण पाटील आपण जर पाहिलं ना तर त्याची जागा भरून काढण्यासाठी जातोय.
अरुण पाटील मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं ना तर गोल्डन एडिशनची बॅट घेऊन मैदानाच्या आतमध्ये जातोय. मॉर्निंग क्रिकेट क्लब कोपरखैराणेमधून तो सराव करत असतो अरुण पाटील. मॉर्निंग क्रिकेट क्लबचा मिचेल स्टार्क त्याला संबोधलं जातं, फिरकीचा जादूगर. मात्र समोर आपण जर पाहिलं ना रोजचे प्रॅक्टिसला असणारे सचिन मस्के साहेब देखील त्याच मैदानावरती प्रॅक्टिस करतात, मात्र आज एकमेकांच्या विरोधात खेळतील. सचिन मस्के विरुद्ध अरुण पाटील. यावेळी मात्र आपण पाहता चेंडू पडल्यानंतर कुठेतरी उसळी घेतोय आणि अतिशय चांगला टप्पा म्हणावा लागेल सचिन मस्के यांच्या माध्यमातून. अरुण पाटील आपण पाहिलं ना तर शॉर्ट आर्म फुल करायचा होता, मात्र चेंडू आणि बॅटचा कोणताही संपर्क नाही. डॉट चेंडू अरुण पाटील यांच्या माध्यमातून. यावेळी मात्र हेलिकॉप्टर उडवलाय आपल्या ताफ्यातून. आपण चाल पाहिलं ना डीप मिडविकेटला क्षेत्ररक्षक आहे अमित बोरगे, फेकी करेल. एकेरीचं दुहेरीत रूपांतर करायचं होतं, मात्र पोपट पाळेकरनं थांबवलंय, कारण की त्यांना माहिती आहे पोपट पाळेकर मोठे फटके खेळू शकतात. पाठीमागल्या जर मॅचमध्ये आपण विचार केला ना तर अर्धशतक ज्या फलंदाजाच्या बॅटमधून आलं तोच हा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आता Popat Palekar, man from Shivarwadi. Sachin Maske पुढला चेंडू. ओहो, यावेळी मात्र आपण पाहताय स्लो पद्धतीचा चेंडू फसवलंय, चकवलंय. ते म्हणजे पाठीमागल्या मॅचमध्ये ज्या फलंदाजाने विस्फोटक फलंदाजी केली मात्र त्याला थांबवलंय. सचिन मस्केने देखील सांगून दिलंय तू शेर तर मी सव्वा शेर. अतिशय चांगली गोलंदाजी सचिन मस्के यांच्या माध्यमातून. हो हो, यावेळी मात्र आपण पाहताय डीपला क्षेत्ररक्षक आहे आणि इथं मात्र चेंडू जातोय वन बाउन्स सीमा रेषे पार. हा आलाय पोपटच्या बॅटमधून चौकार, चौकार, चार धावा. पाच चेंडू आणि पाच धावा खर्च केल्या सचिन मस्के यांनी. आता मात्र शेवटचा चेंडू कशा पद्धतीने हाताळतील? राहुल तिथे होते, मात्र राहुलना कुठेतरी फंबलिंग जरूर झालं. चेंडू पडल्यानंतर जास्त उसळी घेतली, डोक्याच्या वरून चेंडू गेला सीमारेषे पार आणि आला चौकार. आता शेवटचा चेंडू पहिल्या षटकामधील किती धावा येतील पाहूया. शेवटचा चेंडू इथं मात्र घडतंय काय, बिघडतंय काय, तर पंच आमच्यापर्यंत सांगतील. ओव्हर.
पाच धावा खर्च केल्या फक्त सचिन मस्के साहेबांनी. अतिशय चांगलं षटक आपल्या संघासाठी. चला स्पीडअप घ्या, विनंती आहे आपल्याला स्पीडअप घ्यायचा मित्रांनो. पूर्ण अजून आपल्याला पाहिलं ना तर तिसरा गट देखील मित्रांनो आयोजकांना खेळवायचा आहे. सचिन सर आपल्याला विनंती आहे, आयोजकांना सहकार्य करा मित्रांनो. वारंवार हे शब्द जरी आमचे असले ना तरी आयोजकांकडून आम्हाला सांगण्यात येतं की हे तुम्ही बोला. आपल्याला विनंती आहे. बॉलर आपण पाहताय अभि आलेला आहे मांगुरो संघाकडून. आपण पाहताय अभि संघाचं दुसरं षटक हाताळण्यासाठी. अभि अभि तो कभी नाही. हो हो अरुण पाटीलला पुढला मोठा चेंडू, मोठा फटका खेळायचा होता, मात्र चेंडू पडल्यानंतर कुठेतरी खाली राहिला आणि हा मात्र चोरटी धाव घेण्यात यश आलं अरुण पाटील यांना. मात्र जमेची बाजू आहे की अजून पोपट पाळेकर आहेत. पोपट पाळेकरना जर पाच चेंडू आहेत त्यांना पाच चेंडूमध्ये कुठेतरी मोठे पाच फटके खेळावे लागतील मित्रांनो. आपण पाहूया पुढील पाच चेंडू कशा पद्धतीने हाताळणार अभि. डावखुरे हाताचा फलंदाज आपण जर पाहिलं ना सुक्या पिचवरती कुठेतरी डावखुरे हाताच्या फलंदाजांना मदत मिळत चाललेली आहे सकाळपासून. आपण जर पाहिलं तर चेंडू कुठेतरी घरकन भिरकी घेतोय, पाहू शकता फिरकी घेतोय, फिरवला जातोय, तोंडासमोरून फिरवला जातोय, तुला थांबवलं जातंय आणि अतिशय चांगला आणि निर्धाव पद्धतीचा चेंडू. आपण जर पाहिलं ना तर जो संघ हिथून बाजी मारेल ना तर तो कुठेतरी या तीनपैकी एका ट्रॉफीवरती आपलं नाव कोरेल मित्रांनो, श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस वरील. मात्र आता जर पाहिलं ना तर अभि अतिशय चांगली गोलंदाजी करतोय. संतोष हो हो उलटा पुलटा खेळायचा प्रयत्न, पुन्हा एकदा डॉट पद्धतीचा चेंडू. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. तीन चेंडू आतापर्यंत हाताळले. अतिशय सुंदर गोलंदाजी केली ती म्हणजे अभि यांच्या माध्यमातून. यावेळी मात्र चेंडू हवेत आहे, अमित बोरगे चेंडू खाली आणि इथं मात्र घडतंय काय, चेंडू जातोय डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमारेषे पार आलाय षटकार, सहा धावा, बारा धावा धावफलकावरती. अजून देखील दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. चला स्पीडअप घ्या अभि, आपल्याला देखील विनंती आहे. दोन चेंडू बाकी, आतापर्यंत धावफलकावरती धावा लगावल्या त्या म्हणजे बारा.
विघ्नहर्ता स्पोर्ट वाघमारवाडीचे संघनायक आणि श्री काळामादेवी स्पोर्ट काळामवाडी या संघाचे संघनायक, आपल्याला विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्सकडे यायचं आहे, आपल्याला विनंती असेल. चला अभि यांचा पुढला चेंडू. पुन्हा एकदा डॉट पद्धतीचा चेंडू, फुलटा चेंडू होता जरूर, मात्र चेंडू शरीरापासून दूर ठेवला आणि हा डॉट चेंडू. ओहो, यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, मात्र इथं ओ यू टी आउट. दोन षटकांचा खेळ समाप्त झाला आणि येणारे बारा चेंडू आणि बनवायचे आहेत तेरा धावा संघ मांगरोळ यांना. जर या बक्षीसपात्र फेरीत जायचं असेल तर शिवरवाडी संघाला येणारे बारा चेंडूमध्ये अडवायचे आहेत तेरा धावा. चला स्पीडअप करा. वाघमारवाडी संघ आणि काळामवाडी संघ दोन्ही कर्णधारांना हा शेवटचा पुकार असेल मित्रांनो. वाघमारवाडी संघ आणि काळामवाडी संघ आपल्याला विनंती असेल दोन्ही कर्णधार या. नाणेफेकीचा कौल होईल मित्रांनो. आयोजकांना विनंती असेल की नाणेफेकीचा कौल करून घ्या. वाघमारवाडीचे संघनायक उपस्थित राहिलेले आहेत, काळामवाडी संघाचे संघनायक या. चला शिवरवाडी संघ मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवा.
काळामवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः फल माफ करा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तीन षटकांचा सामना असेल पुढील. वाघमारवाडी संघ आपण फलंदाजीसाठी तयार राहायचं आहे. चला मैदानाच्या आतमध्ये जाऊया. मान्य श्री गणेश बाबर आणि रवी बाबर यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती या. स्टेजवरती येऊन आपण स्थानापन्न व्हायचं आहे मित्रांनो. मान्य श्री रवी बाबर आणि गणेश बाबर यांना विनंती असेल की आपण स्टेजवरती यायचं आहे. मैदानाच्या आतमध्ये अभि आणि राहुल प्रारंभिक जोडी संघ मांगरुळ या संघाकडून गोलंदाजीसाठी पोपट आलेला आहे. पोपट पाळेकर. चला सुरुवात करा. बारा चेंडू तेरा धावेची गरज. पहिलाच आपण जर पाहिलं ना तर कुठेतरी आव्हान पाहायला गेलं तर छोटंच आहे, मात्र लढत कशा पद्धतीने संघ शिवरवाडी देणार, त्यांच्यात देखील हुकमी एक्के आहेत. पोपट पाळेकर, अरुण पाटील असे फल गोलंदाज देखील आहेत. फिरकीचा जादूगर अजून आपण पाहिलं ना तर अरुण पाटील यांना देखील संबोधलं जातं, मात्र रफ्तार का सौदागर पोपट पाळेकर गोलंदाजीच्या रनवेवरती तयार आहे. पोपट पाळेकर पहिला चेंडू घेऊन होईल. अभि आहे, ज्या अभिनं आपण जर पाहिलं ना तर आत्ताच झालेली बत्तीस शिराळा premier league rubber ball premier लीगमध्ये आपल्या बॅटने छाप सोडली मित्रांनो. आपल्या संघाला रनरअप बनवलं. ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं फलंदाजी केली या फलंदाजाने अतिशय मोठे फटके त्याच्या बॅटमधून आणि तोच हा फलंदाज अभि स्ट्राईकवरती. पहिला चेंडू, let's play. दुसऱ्या इनिंगला होते सुरुवात. हो हो यावेळी मात्र स्टेप आउट करायचा प्रयत्न होता, मात्र चेंडू कुठेतरी डॉट डेट चेंडू चेंडू हातातून सुटलाच नाही. कुठेतरी माइंड गेम खेळण्याचा प्रयत्न होत आहे मैदानाच्या आतमध्ये. हो हो यावेळी मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न. डी प्लस क्षेत्ररक्षक आहे. एकेच धाव, दुसरेच रूपांतर आणि गचाळ थ्रो म्हणावं लागेल. दोन धावा. धावफलकावरती शुभारंभ श्री गणेशा धावांचा झाला. एक शॉट, ओके thank you. एक चेंडू एक धाव. एकच रन घ्या, एक एक शॉट.
हो हो यावेळी मात्र अतिशय चांगला चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळी घेतोय. परफ्यूम डिलिव्हरी बाउन्सर पद्धतीचा चेंडू अतिशय नाकापासून चेंडू काढला आणि यष्टीरक्षकाचं कौतुक करावं लागेल. काय अफलातून यष्टीरक्षकाची भूमिका निभावतोय. नाव त्याचं अरुण पाटील. आपण जर पाहिलं ना तर यष्ट्यांच्या मागे उभा आहे. हो हो यावेळी पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगून दिलंय की पहिलं षटक जबाबदारीचं षटक मी का हाताळतोय. पहिल्या दोन चेंडू आपण जर पाहिलं, पहिल्या चेंडूवरती सिंगल धाव आणि लगातारचे दोन चेंडू मात्र अभिला स्ट्रगल करायला लावणारे हे चेंडू. गोलंदाज नाव त्याचं पोपट पाळेकर. आता मात्र नॉन स्ट्राईक एंडवरून राहुल देखील जाऊन काहीतरी कानमंत्र देत आहे. आणि आपण जर पाहिलं ना तर मैदानाच्या आतमध्ये फलंदाजाला कुठेतरी बॅट चेंज करायची आहे. चला विनंती आहे स्पीडअप घ्या. ह्याच्यानंतरचा सामना विघ्नहर्ता स्पोर्ट वाघमारेवाडी विपक्ष श्री काळामदेवी स्पोर्ट काळामवाडी. दोन्ही संघाने तयार राहायचं मित्रांनो. ज्या संघाचं क्षेत्ररक्षक आहे तोच म्हणजे श्री काळामदेवी स्पोर्ट काळामवाडी या संघाने देखील तयार राहा. जसा हा सामना संपन्न होईल ना तसं तुम्ही मैदानाचा ताब्या घ्यायचा आहे. हो हो यावेळी मात्र मग पाहिलं ना पुन्हा एकदा डॉट पिचचा चेंडू मात्र यष्टी रक्षकाकडून चूकबोल होते, पकडला नाही जात हा चेंडू आणि पुन्हा एकदा एक धावांनी धावफलक पुढे सरकतं. म्हणजे आतापर्यंत चार चेंडू हाताळले आणि दोन धावा खर्च केल्या, फक्त आणि फक्त दोन धावा पोपट पाळेकर यांच्या हातून. मात्र आता स्ट्राईक वरती आहे तो म्हणजे मॉर्निंग क्रिकेट क्लबचा धडकन बॉय राहुल आहे स्ट्राईक वरती. राहुलसाठी हा पुढला चेंडू, राहुलसाठी पहिला चेंडू असेल मात्र या षटकामधील पाचवा चेंडू. ओहो यावेळी मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, मात्र पायाची पायाला कुठे जाऊन आदळला आणि लेगबाईच्या स्वरूपात ही एक धाव. कशा का धावा येण्यात मात्र संघ मांगरूळ संघाला धावा येणं गरजेचं आहे, कारण की आता मात्र उर्वरित चेंडू बाकी या षटकातील एक आणि धावा धावफलकावरती फक्त तीन. म्हणजे ज्या प्रकारे सचिन मस्के यांनी षटक हाताळलं ना त्याच पद्धतीचं षटक पोपट यांनी हाताळलंय म्हणायला काही हरकत नाही. मात्र हा चेंडू अजूनही बाकी आहे, क्रिकेटमध्ये काय होईल सांगता येत नाही, म्हणून हा चेंडू काय करणार काय घडणार. ओहो उडवलाय चेंडू, मात्र जातोय समोरच्या दिशेला सीमारेषे पार. छत्रपतींचा छावा, षटकार मारलाय भावा, शालत साधावा धावा. आता मात्र नऊ धावा धावफलकावरती आणि येणारे चेंडू असतील सहा आणि बनवायचे आहेत चार धावा.
काळामवाडी संघ जसा हा सामना समाप्त होईल ना मित्रांनो, मैदानाचा ताबा तुम्ही लगेचच घ्यायचा आहे. आयोजकांकडे वेळ खूप कमी आहे मित्रांनो, आपल्याला विनंती असेल लगेच जसा सामना खतम होईल तसा तुम्ही मैदानाचा ताबा घ्या. अरुण पाटील डावखुऱ्या हाताचा हा फलंदाज, गोलंदाज माफ करा, अरुण पाटील आपण जर पाहिलं ना तर अतिशय चांगले चांगले सामने ह्या फलंदा गोलंदाजाने आपल्या फिरकीच्या जोरावरती संघाला एकतर्फी विजय मिळवून दिलेला आहे. आम्हाला आठवतंय सांडपाड्यामध्ये सहा चेंडू तीन धावेची गरज असताना अतिशय चांगल्या पद्धतीची गोलंदाजी अरुण पाटील यांनी केलेली. डावखुऱ्या हाताचा फलंदाज समोर त्यांचे सहकारी एकाच ऑफिसमध्ये काम करत असणारे राहुल धडकन बॉय. पहिला चेंडू अरुण पाटील यांचा. हो हो, यावेळी मात्र घडतंय काय, यष्टीरक्षकाकडून चूक बोल होते. एक धाव, एका धावेने धावफलक मात्र कुठेतरी आपण जर पाहिलं एक एक धाव विजयाच्या दिशेने चाललेली आहे संघ मांगरुळ यांची. मात्र त्या विजयाच्या मध्ये अरुण पाटील या नावाचं वादळ थांबलंय असं म्हणता येणार का? कारण की अजून देखील पाच चेंडू आणि तीन धावेची गरज. अरुण पाटील सांगत असतात वारंवार की शेवटच्या चेंडूपर्यंत सामना सोडायचा नसतो. आता मात्र पावसाच्या पडतायत रिमझिम सरी, नाही बसलं कोण घरी, थेट आलं मैदानावरी. म्हणून आपण जर पाहिलं ना इन्स्टाच्या ट्रेंडिंगवर चाललेलं आहे वाक्य, आणि इथं मात्र घडतंय काय तर हा खराब चेंडू आहे, हा वाईट चेंडू आणि एक अवांतर धाव देखील. म्हणजे कुठेतरी उसनं खूप खराब गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण की पाच चेंडू आणि एका धावेची गरज आता संघ मांगरुळ या संघाला. आणि पुढील सामना आपण जर पाहिलं श्री काळामदेवी स्पोर्ट, आपल्याला विनंती असेल की लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पाच चेंडू एक धावेची गरज. ओहो, यावेळी मात्र घडतंय काय, ओहो यावेळी मात्र वाईट चेंडू आणि इथं विजयी संघ ठरला तो म्हणजे संघ मांगरुळ. आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये देखील हा संघ दाखल होतोय. दुसऱ्या.